नमस्कार, मी अक्षता पवार. तुम्ही पाहताय news Marathi twenty four by seven. दुपारच्या बातमी सत्रात आपलं स्वागत. तर जाणून घेऊयात आजच्या ठळक घडामोडी. एका चार चाकी वाहनानं रोहीला जबर धडक दिली. या अपघातात रोहीचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना राळेगाव तालुक्यातील वडकी ते खैरी मार्गावर घडली आहे. ही धडक इतकी भीषण होती की चार चाकी वाहन सुमारे तीस फूट बाजूला फेकलं गेलं. या अपघातात कोणतीच जीवितहानी झाली नसून मात्र वाहनाचा समोरील भाग चकणाचूर झालाय. वणी तालुक्यातील कायर बोपापूर येथील नेताजी ढवस, घनश्याम निखाडे व सुभाष पिंगे हे तिघे कारने जात असताना हा अपघात घडलाय. घरच्या आर्थिक परिस्थितीमुळे पाचवी पर्यंतचे शिक्षण घेतलेल्या वडिलांनी छोट्या गॅरेज व्यवसायावरती सहा माणसांचं कुटुंब चालवत आपल्या दोन्ही मुलींचं शिक्षण पूर्ण केलं. त्यामुळं सोलापूरच्या गवळी वस्तीसारख्या झोपडपट्टीत पत्र्याच्या घरात अभ्यास करून दोन सख्या बहिणींनी एम पी एस सी परीक्षेत यश मिळवलंय. संजीवनी आणि सरोजिनी भोजने असे एम पी एस सी परीक्षेत यश मिळवलेल्या त्या दोन सख्या बहिणींची नावे आहेत. तर गरीब परिस्थितीतून मुलींना शिक्षण देणारे ज्योतिराम आणि रेश्मा भोजने अशी त्यांच्या आई-वडिलांचे नाव आहे.
माझं पूर्ण नाव ज्योतिराम भिकाजी भोजने. माझ्या मुलींना जे शिक्षण शिकवलं, त्यांनी जे आज जे पोस्ट घेतली आहे ते माझी इच्छा जे पूर्ण केली त्यांनी आज पूर्ण केली इच्छा.
हं, हं. इच्छा पूर्ण केली.
माझ्या मनात जे होतं की बाबा मुलीला मी शिकवायचं आणि पोस्ट त्यांनी घ्यायची, ते आज पूर्ण केली.
तुमच्या मुलींना पाहुण्या रावळ्यातून काय दबाव येत नव्हता का? मुलींचं वय वाढत चाललंय, त्यांचे लग्न लावून द्या.
बोलत होते ना पुष्कळ जे पुष्कळ जण बोलत होते मला, अरे किती दिवस ठेवतो मुली, एज व्हायला लागलं आहे ना, नोकरी नाही नाही लागल्यानंतर काय करणार, पुन्हा कुठं शोधणार, भरपूर जण म्हणत होते.
हं, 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 हं,
पण तो विचार मी मनावर घेतला नाही आहे.
हं,
मी एक माझा ध्येय होता शिकवायचं आणि नोकरी लावायची, ते माझी इच्छा काल पूर्ण झाली.
हं.
काय काम करता तुम्ही?
मोटरसायकल मेकॅनिक आहे.
गॅरेज मेकॅनिक.
हां. खर्च भागायचा वर्षभर म- महिनाभराचं तुमचं
साधारणतः
हां, करायचं, ॲडजस्ट करायचं.
उत्पन्न?
करायचं, ॲडजस्ट करायचं.
ॲडजस्ट केल्याशिवाय तर होणारच नाही आहे.
हां हां.
नाही आहे म्हणून बसलं तर होणारच नाही काय.
आज एक गॅरेज मेकॅनिकच्या मुली ज्या आहेत ती एम पी एस सीचे परीक्षेत पास झालेले आहेत. आनंद आहे?
हो, आनंद आहे, आनंद आहे.
पुष्कळ आनंद आहे, पुष्कळ, सांगूही शकत नाही किती आनंद आहे आज माझ्या मनात तो.
मावशी, तुम्हाला काय वाटतंय?
हां, एक मिनिट.
मला काय नाही, आनंद वाटतं की माझ्या मुली एवढ्या शिकल्या, मला आनंद वाटतंय.
एक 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 मुलींनी नाव केलं का तुमचं?
हो, मुलीने नाव केलं.
हा,
मुलीने नाव केलं, हो, माझं नाव केलं मुलीने.
आनंद आहे.
हो, आनंद आहे.
तुझं नाव सांग. हां सर, विचार.
ताई, अ, तुझं नाव काय आणि एम पी एस सीची तुला कोणती पोस्ट मिळाली?
माझं नाव सरोजिनी ज्योतिराम भोजने. अ, माझं दोन पोस्टसाठी काल सिलेक्शन झालं आहे. एक कर सहाय्यक आणि दुसरं महसूल सहाय्यक.
अच्छा, घरची परिस्थिती कशी आहे तुझी नेमकी?
अ, घरची परिस्थिती तर इकॉनॉमिकली ठीकठाकच आहे, एवढी काही व्यवस्थित नाही आहे, कारण पप्पा माझे जास्त काही वेल एज्युकेटेड नाही आहे आणि आई पण माझी गृहिणीच आहे. तरी पप्पांवर आणि माझा लहान भाऊ आहे ना, अ, तो जॉब करायचा, त्यांच्या सगळं त्या त्यांच्याच इन्कमवर सगळं काही घर चालायचं. असं स्पेसिफिक काही आमचं स्ट्रॉंग अशी इकॉनॉमिक कंडिशन नाही आहे. सिच्युएशन तशी घरची म्हणायला गेलं तर हलाखीचीच आहे.
साधारणतः घरचं मासिक उत्पन्न किती असायचं?
अम, घरचं मासिक उत्पन्न अ, वार्षिक हे माझं सॉरी मासि मासिक उत्पन्न दहा ते बारा हजारच्या रेंजमध्ये आहे.
दहा ते बारा हजाराच्या रेंजमध्ये सहा जणांचं कुटुंब चालवून तुम्ही नेमका हा प्रवास कसा केला?
हां, तेच तरी म्हणून अ, म्हणजे घर मासिक उत्पन्न कमी असल्यामुळे आम्ही काही बाहेरच्या असं पुणे वगैरे पुणे वगैरे अशा सारख्या सारख्या सिटीमध्ये जास्त दिवस राहून काही स्टडी नाही केला. आम्ही त्यासाठीच घरी इथं सोलापूरमध्ये लायब्ररी जॉईन केली आणि तिथं लायब्ररीमध्ये आम्ही स्टडी करायचो.
शिक्षण काय झालं तुमचं?
माझं एज्युकेशन बी कॉम झालं आहे.
काय मेसेज देतो स्टुडंटला तुम्ही?
येणाऱ्या स्टुडंटला काय सांगाल तुम्ही की एम पी एस सी म्हणजे मोठमोठे कोचिंग क्लासेस लावलं तरच यशस्वी होते, असं काय आहे का?
जे एम पी एस
असं काहीच नाही आहे आणि असं पण नाही की आपलं बॅकग्राऊंड पण खूप स्ट्रॉंग असलं पाहिजे किंवा आपले आईवडील पण वेल एज्युकेटेड पाहिजे, असं काहीच नाही आहे. फक्त एक्झामची रिक्वायरमेंट समजून घेतली पाहिजे, सिलेबस चांगला समजून घेतला पाहिजे, एक्झामचं पॅटर्न काय आहे ते समजून घेतलं पाहिजे आणि जर कॉन्सेप्ट क्लिअर असतील तर आपण ही पोस्ट आरामात क्रॅक करू शकतो, क्लिअर करू शकतो, भेटू शकतो.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे नेतृत्व सक्षम असून आमच्या भागातील विकास कामे राहिलेली आहेत ते नक्कीच पूर्ण करतील असा विश्वास यावेळी राजन साळवींच्या समर्थकांनी व्यक्त केलाय.
आज राजापूर, लांजा आणि साखरपा विधानसभा मतदारसंघ आणि या विधानसभा मतदारसंघाचं गेली पंधरा वर्ष माझे आमदार आदरणीय राजनजी साळवी साहेब यांनी नेतृत्व केलं आणि पंधरा वर्षामध्ये सर्वसामान्य गोरगरिबांची कामं करत असताना यावेळेला त्यांना पराभव पत्करावा लागला, तरीसुद्धा आम्ही सगळे सर्व असंख्य कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी मजबूतीने उभे आहोत आणि म्हणून त्यांना कुठेतरी चांगल्या पद्धतीने न्याय मिळावा, त्यांना पुढे भविष्यात चांगला निर्णय त्यांच्या दृष्टीने व्हावा आणि म्हणून आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहोत. आम्ही सर्व कार्यकर्ते, सर्व असंख्य शिवसैनिक हे त्यांच्याबरोबर आज आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही त्यांच्या पक्षात आज जाहीर प्रवेश करत आहोत.
किती किती जण आलेले आहेत तुम्ही या ठिकाणी?
आता बरेचसे लोक आज दुपारपर्यंत येत आहेत, आता बरेचसे लोक आलेले आहेत आणि ज्या वेळेला गावाला आम्ही जाऊ त्यावेळेला कितीतरी मोठ्या संख्येनं शिवसैनिक आणि आमचे सर्व मतदार हे त्या आमच्या ह्या पक्षामध्ये प्रवेश करतील.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय एकराव एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या कणखर नेतृत्वावर विश्वास ठेवून आमचे लांजा राजापूर साखरपा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय राजनजी साळवी साहेब यांच्या समवेत आम्ही सर्व लांजा राजापूर साखरपा या मतदारसंघातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक हे शिवसेना एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही जाहीररित्या पक्षप्रवेश आज करत आहोत.
पुढे भविष्यात काय अपेक्षा आहेत तुमच्या त्यांच्याकडे?
अपेक्षा बऱ्याचशा आहेत. मतदारसंघामध्ये जी बऱ्याचशा गोष्टी ज्या रखडल्या गेलेल्या आहेत त्या मार्गी लागाव्या, जेणेकरून एकनाथरावजी शिंदे साहेब या गोष्टींना नक्की नक्कीच न्याय देतील. आणि आम्ही ज्यांच्यावर विश्वास ठेवतोय त्या आमचे आदरणीय राजनजी साळवी साहेब ते देखील त्यांच्या कार्यतत्पर तत्परतेवर विश्वास ठेवून आहेत आणि निश्चितपणे या मतदारसंघाला आता नव्याने एक चांगली संधी मिळते आणि त्याला नक्कीच न्याय मिळेल असं आम्हाला सगळ्यांना वाटतं.
पक्षप्रवेशानंतर सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली जातील अशी प्रतिक्रिया माजी आमदार राजन साळवी यांनी आपल्या पक्षप्रवेशाआधी दिली आहे.
किती वाजता पक्षप्रवेश किती किती वाजता पक्षप्रवेश आहे? कारण तुम्ही काल एकनाथ एकनाथ शिंदेना तीन वाजता तीन वाजता प्रवेश आहे.
अरे थांबा रे,
मोठं शक्ती प्रदर्शन केलं जातंय, तुमचे समर्थक मोठ्या प्रमाणावर येत आहेत.
शक्ती प्रदर्शन नाही आहे, हे माझ्यावरचं असलेलं प्रेम आणि विश्वास आहे.
हे बूम खाली घ्या रे.
त्यामुळे आपण हे बोलतो, मी बोलतो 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 प्लीज
विनायक राऊत थेट आरोप आपल्यावरती करतायत.
सगळ्या प्रश्नांची उत्तरं राजन साळवी देतील.
प्लीज प्लीज देणार देणार देणार.
राजन साळवी आहे तिथे थांबावं. राजन साळवींची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न झाला. साळवींचा भाजप प्रवेश कोणी थांबवला, कोणी खोडा घातला याची मला कल्पना नाही अशी प्रतिक्रिया भास्कर जाधव यांनी दिली आहे.
आज आमचे मित्र माजी आमदार राजन साळवी यांनी दोन दिवसापूर्वी शिवसेना उपनेते पदाचा राजीनामा दिला आणि ते पत्र आज सोशल मीडियावर व्हायरल झालेलं आहे. आणि आता चर्चा सुरू आहे की राजन साळवी हे शिवसेना शिंदे गटामध्ये जातील अशा प्रकारची चर्चा सुरू आहे. काही दिवसापूर्वी राजन साळवी हे नाराज होते. निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर थोडंसं वेगवेगळं त्यांच्याबद्दलचं ऐकायला येत होतं, म्हणून आम्ही एकत्र बसलो, त्यांनी आणि आम्ही चर्चा केली. त्यानंतर त्यांनी उद्धव साहेबांच्याकडे चर्चा करावी म्हणून आपण पुढाकार घेतला. उद्धव साहेबांनी त्यांच्याकडे अत्यंत मनमोकळेपणे चर्चा केली. त्यांचं ज्या कोणा पक्षातल्या पदाधिकाऱ्यांच्यावर नाराजी होती त्याचं सुद्धा समाधान करण्याचा प्रयत्न उद्धव साहेबांनी केला. आणि नंतरच्या काळामध्ये मला असं वाटलं होतं की आता राजन साळवी शांत झाले आणि आहेत त्या ठिकाणी थांबतील. दोनच दिवसापूर्वी मी त्यांच्याकडे बोललो, त्याच्या अगोदर चार सहा दिवसापूर्वी पुन्हा ते मला भेटून गेले आणि त्या सगळ्या गाठीभेटीमध्ये आणि चर्चेमध्ये मला असं वाटत होतं की त्यांच्या मनातली निराशा, त्यांच्या मनातला राग आणि त्यांच्या मनामध्ये आता सर्व संपलं अशा प्रकारची जी भावना निर्माण झालेली आहे ती आता संपलेली आहे आणि ते पुन्हा आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर काम करतील असं मला वाटलं होतं. परंतु आता त्यांचा राजीनामा पत्र बाहेर आले.
उद्या ते शिंदे सेनेत प्रवेश करणार आहेत असं ऐकायला मिळतंय. काही दिवसापूर्वी ते भाजपामध्ये प्रवेश करणार होते, पण भाजपाच्या प्रवेशामध्ये त्यांना कोणी खोडा घातला, त्यांचा प्रवेश कोणी थांबवला, का थांबवला, कशाकरता थांबवला याची काय मला कल्पना नाही. परंतु उद्याच ते पक्षप्रवेश करणार आहेत, अजून केला नाही. त्यामुळं इथं सुद्धा त्यांच्या पक्षप्रवेशाला अडचण येईल असं सुद्धा वाटतं. आणि म्हणून राजन साळवींना मी तुमच्या माध्यमातून पुन्हा एकदा आव्हान वजा विनंती करतो, आहात तिथे थांबा. शेवटी तुम्ही आम्ही एक कुटुंबातले सदस्य म्हणून एकत्रितपणे हातात हात घालून आज लढायला उतरलो. पुन्हा एकदा बाळासाहेबांच्या शिवसेनेला हाक घातला तर बाळासाहेबांची पुण्याई आजही संपलेली नाही, आजही पुण्याई ती शाबूत आहे. परंतु ती पुण्याई बाळासाहेबांच्या शब्दामध्ये, ती पुण्याई बाळासाहेबांच्याच हिमतीमध्ये आणि तशी ईर्षेमध्ये नवतरुणांच्या समोर आपल्याला ठेवावी लागेल. आणि तुम्ही आम्ही बाळासाहेबांच्या बरोबर काम केलेलं आहे, आपण ती पुण्याई, बाळासाहेबांची पुण्याई नव पिढी नव्या पिढीसमोर मांडू आणि पुन्हा पक्ष उभा करू असं मला वाटतं. असं आहे की काही कालावधी करता काही मर्यादित जातात त्यांना जाऊ द्या असं म्हणणं ठीक आहे, पण सर्रास सगळे जात असतील तर शेवटी लोकशाहीमध्ये लोकांची गरज आहे. लोकांशिवाय, लोकांच्या ताकदीशिवाय लोकशाहीमध्ये बळकट होता येत नाही, मजबूत होता येत नाही. आणि म्हणून जातील त्यांना जाऊ द्या म्हणण्यापेक्षा त्यांना आता आपल्याला ही सांगण्याची वेळ आलेली आहे, अरे कुठे चाललात, तुमचे तर परतीचे दोर कापलेलेच आहे. ज्या पद्धतीने विजापूरच्या किल्ल्यामध्ये एक मोठा खंदक ख-, खणलेला होता, इकडून जर घोडा तिकडून प-, उडवायचा असेल किंवा पलीकडे जर पोचवायचा असेल तर ते खंदकातच विरोधकांचं सैन्य पडून मरत होतं. तशा पद्धतीनं कुठेही गेलात तरी आता खंदकच आहेत. त्या खंदकात पडून मरण्यापेक्षा इथंच थांबा, इथेच लढा, आपण लढू आणि पुन्हा एकदा बाळासाहेबांची पुण्याई उभी करू, अशा पद्धतीचा एक आत्मविश्वास निर्माण करण्याची गरज आहे. ज्या पद्धतीनं तानाजी मालुसरे धारातीर्थी पडल्यानंतर सूर्याजी मालुसरे धावून आले आणि मावळ्यांना सांगायला लागले, पळता कुठे, पळतीचे दोरच त्यांनी कापून टाकले, एक तर लढा नाही तर मरा. आणि मावळे लढले आणि हातातून गेलेला किल्ला त्यांनी पुन्हा मिळवला, यश पुन्हा मिळवलं, विजय पुन्हा मिळवला. मला असं वाटतं की जातात त्यांना जाऊ दे म्हणण्यापेक्षा त्यांना लढण्याकरता उद्युक्त करणं ही आता काळाची गरज आहे.
काही आमदार उद्धव बाळासाहेब ठाकरे गट सोडून शिवसेनेचा धनुष्यबाण हातात घेतील, त्याकरिता बैठक होईल. जिल्ह्यातील राजापूर, लांजा, साखरपा मतदारसंघाचे आमदार राजन साळवी त्यांच्या संदर्भातील आजची बैठक होती. किरण सामंत, राजन साळवी मी स्वतः या बैठकीला होतो, मंत्री उदय सामंत यांनी ही माहिती दिली आहे.
राजापुर राजापुर लांजा साखरपा मतदार संघ संघ के जो एक्स एम एल ए थे राजन साल्वी साहब, आ, उनको शिवसेना पार्टी में लेने के लिए आज की बैठक माननीय एकनाथ शिंदे साहब के नेतृत्व में हुई. उस बैठक के लिए मैं खुद वहाँ उपस्थित था. मेरे बड़े भाई और राजापुर मतदार संघ के आमदार किरण सामंत भी उपस्थित थे और हमने सबने मिलके राजन साल्वी साहब को शिवसेना में लेने का फैसला किया है. और राजन साल्वी साहब कल तीन बजे थाना का जो टेम्बी नाका है, वहाँ एकनाथ शिंदे साहब के उपस्थिति में प्रवेश कर रहे हैं.